महसूल बुडवला जातोय. म्हणून मी गेल्या 4 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना भेटून एक त्यांना टीप दिली होती. अनगर या भागामध्ये कुरुंदवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं किमान 50 हायवा टिप्पर आणि 5 ते 6 पोकलँड माझ्या आमदाराचं तिथं काम चालू आहे आणि जवळजवळ 25-30 एकर रान पूर्ण फोडून म्हणून नेला जातोय. तर तहसीलदार आणि तिथला सर्कल आणि तलाठी यांच्या संगनमतानं अनगरच्या हे चालू आहे. मी आमदार आहे. मी कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वाहनं जप्त केली आणि ते आता तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल. म्हणून आज
बैठकीमध्ये बोलताना तुम्ही असं सुद्धा म्हणालात की नाईलाजानं मला तुतारी हातात घ्यावी लागली, मात्र मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे पुढच्या पक्ष सोडण्याच्या विचारात वगैरे आहात.
कसं नाही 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 मी नाही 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 मी पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे. मी तुतारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती की मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक होतो. 90 ते 2024 असा 34 वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये ती पारंपरिक शिवसेनेची जागा होती. पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादांकडे गेली आणि महाविकास आघाडीमध्ये ती जागा पवार साहेबांकडे गेली. शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली तर 2009, 14 आणि 19 या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिला तर 8 ते 10 हजाराच्या फरकाने शिवसेनेचा उमेदवार तिथं पराभूत होत होता. त्यामुळे शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली होती आणि मग दोन्ही बाजूची शिवसैनिक आणि माझे काही मित्र कंपनी यांनी एक निर्णय घेतला की आपण विजयी जर व्हायचं असेल तर पवार साहेबांची तुतारी घ्यावी लागेल.
शेतकऱ्यांचा महत्वाचा देखील प्रश्न असला देखील पीक विम्याबाबत तुम्ही आता
नाही, पीक विम्याच्या बाबतीमध्ये तर सरकार मी माननीय पालकमंत्री महोदयांना सांगितलं की या पीक विम्या आणि कृषी खात्यातली काही अधिकाऱ्यांच्या संगनमतानं कोट्यावधी रुपये पीक विमा वसूल केला जातो, परंतु तो शेतकऱ्याला मिळत नाही. उदाहरणार्थ 5 ते 6 ठिकाणी माझ्या मतदारसंघात शेतकरी उपोषणाला बसले होते. तिथं सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते पालकमंत्री म्हणून त्यांना सांगितले, बाबा आपल्याला DPTCच्या आराखड्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काम करावं लागेल, तुम्ही दुष्काळी भागातून आलेला आहे, हा जिल्हासुद्धा दुष्काळी आहे आणि त्याच्यावर पालकमंत्री सकारात्मक आहेत, जुने संबंध आहेत माझे चांगले, त्यामुळे आपल्या मतदारसंघाला आपल्या जिल्ह्याला चांगले ते काम करतील.
आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये रस्त्याचं देखील निकृष्ट असलं देखील आपण वारंवार आवाज उठवत आहे.
कसं आहे की या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या बाबतीमध्ये महसूल बुडवला जातोय. म्हणून मी गेल्या 4 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना भेटून एक त्यांना टीप दिली होती. अनगर या भागामध्ये कुरुंदवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं किमान 50 हायवा टिप्पर आणि 5 ते 6 पोकलँड माझ्या आमदाराचं तिथं काम चालू आहे आणि जवळजवळ 25-30 एकर रान पूर्ण फोडून म्हणून नेला जातो. तर तहसीलदार आणि तिथला सर्कल आणि तलाठी यांच्या संगनमतानं अनगरच्या हे चालू आहे. मी आमदार आहे. मी कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वाहनं जप्त केली आणि ते आता तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल म्हणून आज
बैठकीमध्ये बोलताना तुम्ही असं सुद्धा म्हणालात की नाईलाजानं मला तुतारी हातात घ्यावी लागली, मात्र मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे पुढच्या पक्ष सोडण्याच्या विचारात वगैरे आहात?
हो कसं नाही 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 मी नाही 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 मी पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे. मी तुतारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती की मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक होतो. 90 ते 2024 असा 34 वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये ती पारंपरिक शिवसेनेची जागा होती. पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादांकडे गेली आणि महाविकास आघाडीमध्ये ती जागा पवार साहेबांकडे गेली. शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली तर 2009, 14 आणि 19 या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिला तर 8 ते 10 हजाराच्या फरकाने शिवसेनेचा उमेदवार तिथं पराभूत होत होता. आता मग शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली होती आणि मग दोन्ही बाजूची शिवसैनिक आणि माझे काही मित्र कंपनी यांनी एक निर्णय घेतला की आपण विजयी जर व्हायचं असेल तर पवार साहेबांची तुतारी घ्यावी लागेल.
शेतकऱ्यांचा महत्वाचा देखील प्रश्न असेल की पीक विम्याबाबत तुम्ही आता
नाही, पीक विम्याच्या बाबतीमध्ये तर सरकार मी माननीय पालकमंत्री महोदयांना सांगितलं की या पीक विम्या आणि कृषी खात्यातली काही अधिकाऱ्यांच्या संगनमतानं कोट्यावधी रुपये पीक विमा वसूल केला जातो, परंतु तो शेतकऱ्याला मिळत नाही. उदाहरणार्थ 5 ते 6 ठिकाणी माझ्या मतदारसंघात शेतकरी उपोषणाला बसले होते. तिथं सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते पालकमंत्री म्हणून त्यांना सांगितले, बाबा आपल्याला DPTCच्या आराखड्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काम करावं लागेल, तुम्ही दुष्काळी भागातून आलेला आहे, हा जिल्हासुद्धा दुष्काळी आहे आणि त्याच्यावर पालकमंत्री सकारात्मक आहेत, जुने संबंध आहेत माझे चांगले, त्यामुळे आपल्या मतदारसंघाला आपल्या जिल्ह्याला चांगले ते काम करते.
आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये रस्त्याचं देखील निकृष्ट असलं देखील आपण वारंवार आवाज उठवत आहे.
नाही, कसं आहे की या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या बाबतीमध्ये.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.